नमस्कार, मी मुजम्मिल शेख Jantarajya News चॅनलमधून आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. राज्य शासनाकडून पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या.
राज्याच्या गृह विभागाने पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढले असून त्यात एकोणतीस अधिकाऱ्यांचा समावेश आहे. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची बदली पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक म्हणून झाली आहे. तर धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची बदली सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक म्हणून झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या गृह विभागाने हे बदल्यांचे आदेश काढले आहेत. तत्कालीन पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांच्या बदलीनंतर बावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी शिरीष सरदेशपांडे यांची नियुक्ती झाली होती. सोलापूरचे नवे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी हे दोन हजार पंधरा बॅचचे I P S अधिकारी आहेत.
सोलापुरात काँग्रेसच्या युवराजला मिळाला अनेक वर्षानंतर न्याय.
सोलापूर शहर काँग्रेस विमुक्त जाती व भटक्या जमाती विभागाच्या शहराध्यक्षपदी युवराज जाधव यांची निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीचे पत्र खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. मागील अनेक वर्षांपासून युवराज जाधव हे काँग्रेस पक्षामध्ये प्रामाणिक आणि एकनिष्ठपणे काम करत आहेत. आमदार प्रणिती शिंदे यांच्या तीनही विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्या भागातून जाधव यांनी चांगले मताधिक्य दिले होते. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या शिफारसीनुसार महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस विमुक्त जाती आणि भटक्या जमाती विभागाचे अध्यक्ष ॲडव्होकेट पल्लवी बाळकृष्ण रेणके यांनी सोलापूर शहर काँग्रेस विमुक्त जाती भटक्या जमाती विभागाच्या अध्यक्षपदी युवराज जाधव यांची निवड केली. यावेळेस डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड, दक्षिण सोलापूरचे नेते सुरेश हसापुडे, कैकाडी समाज अध्यक्ष गोपाळ नंदुरकर, प्राध्यापक भोजराज पवार, प्रदेश सरचिटणीस सुभाष चव्हाण, व्हीजेएनटी जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले, प्रदेश सचिव भीमराव बंडगर, टकारी समाज सरपंच नारायण जाधव, प्रदेश संघटक मल्लेश सूर्यवंशी, माजी डी ब्लॉक अध्यक्ष संजय गायकवाड, व्हीजेएनटी महिला शहराध्यक्ष अंजली मंगोडेकर, माजी सरपंच पांडू पवार, विजय जाधव, अनिल जाधव, ज्ञानेश्वर जाधव, बालाजी जाधव, समीर विजापुरे, पप्पू गारे, व्हीजेएनटी महासचिव मोतीराम चव्हाण, सुरेश गायकवाड, अंबादास जाधव, गोविंद सिंग शिकलगार, चंद्रकांत लोंढे, श्रीकांत सकट, देवा सोनवणे, धैर्यशील बाबरे, शंकर लोखंडे, विवेक जाधव यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
अमर पाटील यांनी निवडणुकीचे रणशिंग फुंकले.
गेल्या दहा वर्षात सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा भाजपने विकास केला नाही. आज तालुका जिल्ह्यात पिछाडीवर पडला आहे. या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी दक्षिणमध्ये शिवसेनेचा आमदार निवडून येणे गरजेचे आहे. यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत जनतेने शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी केले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सोलापूरचे संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रमुख अमर पाटील यांनी आगामी विधानसभेची निवडणूक सोलापूर दक्षिण या मतदारसंघातून लढणार असून या पार्श्वभूमीवर त्यांनी हत्तूर, सिंदखेड, होनमुर्गी, औराद, संजवाड, राजूर, बोळकवठे, हत्तरसंग, कुडल, बरूर, चिंचपूर या गावात तसेच सोलापुरातील प्रभाग क्रमांक एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस या ठिकाणी भगवा सप्ताह कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी प्रत्येक गावामध्ये आणि सोलापुरातील प्रभागात शिवसेना सदस्य नोंदणी अभियान, घर तेथे शिवसैनिक आणि गाव तेथे शाखा स्थापन करणे, नवमतदारांची नोंदणी करणे, बूथ प्रमुख, गट प्रमुख, बीएलओ यांच्या नेमणुका करणे या आदी कामांचा शुभारंभ पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आयोजित केलेल्या कॉर्नर बैठकीत ते बोलत होते. यावेळी मंचावर महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख प्रिया बसवंती, विधानसभा प्रमुख भीमाशंकर मेहत्रे, उपजिल्हा प्रमुख धर्मराज बगले, संतोष पाटील, महेश पाटील, तालुका प्रमुख योगीराज पाटील, शरणराज केंगनाळकर, राहुल गंधुरे, राजू कोळी, आमसिद्ध बगले, सोमनाथ बगले, राम चौगुले, सुनील शिंदे, संजू वाकसे, अण्णा खांडेकर, बबलू खरात, अनिरुद्ध दहिवडे, मयुरेश धानगोंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना जिल्हा प्रमुख अमर पाटील म्हणाले, विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सोलापूर दक्षिण हा मतदारसंघ शिवसेनेला सुटण्याची शक्यता आहे. आपण आमदार म्हणून निवडून आल्यावर वडापूर येथे धरणाची उभारणी करू, सीना भीमा नदीवरील बंधाऱ्यांची उंची वाढवू, तालुक्यातील कालवे तलाव दुरुस्ती करू, तेथून उजनी धरणाचे पाणी आणण्यासाठी प्रयत्न करू, मंद्रुपला तालुका घोषित करून तिथे नवीन एमआयडीसी, उपबाजार समिती, नवीन मेडिकल, इंजिनिअरिंग आणि आयुर्वेदिक कॉलेज उभारण्यासाठी प्रयत्न करू. दुधाला जास्त भाव आणि पिकांना हमी भाव मिळावा यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणार आहोत. तालुक्यातील प्रत्येक गावात, सोलापुरातील प्रभागामध्ये मजबूत रस्ते बनवू, आरोग्य सुविधा उपलब्ध करून देऊ, गावोगावी आणि सोलापूर शहरात रोज पाणी पुरवठा करू, आधुनिक ड्रेनेज, बालोद्यान केंद्र, क्रीडा संकुलन, ओपन जिम, योगा सेंटर उभारू, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून देऊ. जुळे सोलापूर येथे स्वतंत्र महानगरपालिका मंजूर करून तेथे शासकीय सिव्हिल हॉस्पिटल, नवीन प्रशस्त बसस्थानक, नवीन सांस्कृतिक भवन उभारण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तेव्हा जनतेने विकासासाठी शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन त्यांनी केले.
अतुल कुलकर्णी सोलापूरचे नवीन पोलीस अधीक्षक.
राज्याच्या गृह विभागाने पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढले असून त्यात एकोणतीस अधिकाऱ्यांचा समावेश आहे. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची बदली पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक म्हणून झाली आहे. तर धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची बदली सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक म्हणून झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या गृह विभागाने हे बदल्यांचे आदेश काढले आहेत. तत्कालीन पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांच्या बदलीनंतर बावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी शिरीष सरदेशपांडे यांची नियुक्ती झाली होती. सोलापूरचे नवे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी हे दोन हजार पंधरा बॅचचे I P S अधिकारी आहेत.
होटगी रोड येथील विमानतळाची सुरक्षा व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोचे अधिकारी तेरा व चौदा ऑगस्ट रोजी सोलापूर येथे दाखल झाले आहेत. ते विमानतळावरील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असलेल्या विविध बाबींची अत्यंत बारकाईने तपासणी करत असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांना काही त्रुटी निदर्शनास आलेल्या असून त्याची पूर्तता करण्यासाठी विमानतळ प्राधिकरणाला सूचित करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर विमानतळाची पाहणी केली. यावेळी त्यांनी नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोचे अधिकारी यांच्याशी विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असलेल्या विविध बाबींवर चर्चा केली. येथील विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी जिल्हा प्रशासन व विमानतळ प्राधिकरण करत असलेल्या कामकाजाची माहिती त्यांना दिली. यावेळी सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, सोलापूर विमानतळ प्राधिकरणाचे चॅम्पला बनोत आणि महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते. ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीच्या अधिकाऱ्यांनी होटगी रोड सोलापूर विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विविध पातळीवर अत्यंत काटेकोरपणे तपासणी केली. यावेळी सुरक्षा ब्युरोच्या अधिकाऱ्यांना सोलापूर विमानतळ प्राधिकरणाकडून सुरक्षेच्या दृष्टीने काही किरकोळ बाबी राहिलेल्या असून त्याची पूर्तता करण्याबाबत निर्देशित केले आहे. विमानतळ प्राधिकरणाकडून सुरक्षेच्या बाबींची पूर्तता केल्यानंतर पुन्हा ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीचे अधिकारी तपासणीसाठी येणार आहेत. त्यानंतर डीसीएएसचे अधिकारी तपासणीसाठी विमानतळाला भेट देतील. त्यांची पाहणी झाल्यानंतर त्यांच्याकडून प्रमाणपत्र मिळेल आणि त्यानंतर सोलापूर विमानतळ येथून विमानसेवा सुरू होण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या वतीने राज्याध्यक्ष कृष्णा इंगळे यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारण्यात आले होते. त्या अनुषंगाने कास्ट्राईब कर्मचारी महासंघ जिल्हा शाखेचे जिल्हाध्यक्ष मनीष सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पूनम गेट येथे मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. माजी महापौर महेश कोठे यांनी आंदोलनस्थळी येऊन जाहीर पाठिंबा केला. जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, लिपिक वर्गीय संघटना, जिल्हा परिषद युनियन, महसूल कर्मचारी संघटना यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. मागासवर्गीय पदोन्नतीमधील आरक्षण तात्काळ लागू करावे, दोन हजार पाच नंतरच्या कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर यांना जुनी पेन्शन लागू करण्यात यावी, सरळ सेवा भरतीमधील मागासवर्गीयांचा अनुशेष तात्काळ भरण्यात यावा आणि राज्यातील कंत्राटी नोकर भरती धोरण रद्द करण्यात यावे या व इतर मागण्यांसाठी मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवून एक दिवसीय धरणे आंदोलन यशस्वी केले. कॅबिनेट मंत्री आणि मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाचे आणि भारतातील पहिले अहिल्या भवन मानखुर्द येथे उभारले जाणार असल्याची घोषणा केली. जिल्हा नियोजन समितीच्या निधीच्या माध्यमातून अहिल्या भवन उभारण्यात येणार असून त्यासाठी सत्तेचाळीस कोटी इतका खर्च अपेक्षित आहे. पस्तीस हजार पाचशे स्क्वेअर मीटर इतक्या परिसरात हे भवन उभारले जाणार आहे. या अहिल्या भवनामध्ये मुंबई उपनगरातील महिला आणि बालविकास विभागाची विविध कार्यालये एकाच छताखाली येणार आहेत. चेंबर एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृती दिनानिमित्ताने चेंबूर येथील फाईन आर्ट्स सोसायटी येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी याबाबत घोषणा केली. पत्रकारांशी बोलताना मंत्री लोढा म्हणाले, आज भारतात प्रथमच आंतरराष्ट्रीय दर्जाचे अहिल्या भवन उभारले जाणार आहे. महिला आणि बालकांच्या विकासासाठी शासनाची कटिबद्धता दर्शवणारे हे भवन फक्त राज्यातच नव्हे तर देशात आदर्श ठरेल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्रासमोर आहे. त्यांची शिकवण जपण्यासाठी त्यांच्या कार्याला आदरांजली देण्याचा हा छोटासा प्रयत्न. राज्यातील महिला आणि बालकांच्या सुरक्षेसाठी, त्यांच्या सबलीकरणासाठी अहिल्या भवनाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे कार्य केले जाईल असा विश्वास आहे. येथील संकटात अडकलेल्या, हिंसाचाराचे बळी ठरलेल्या महिलांना मानसिक आणि कायदेविषयक समुपदेशन करण्यासाठी कार्यरत असलेल्या समुपदेशन केंद्राच्या योजनेचे अद्ययावत समुपदेशन केंद्र या इमारतीत कार्यरत होईल. याद्वारे पीडित महिलांना आवश्यक ते समुपदेशन करून त्यांचे पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. सोबतच महिलांचा विविध कायदे, योजना आणि विकासाच्या दृष्टिकोनातून आवश्यक असलेले विविध प्रकारचे प्रशिक्षण देण्यासाठी दोनशे व्यक्तींची क्षमता असलेले अद्ययावत ऑडिटोरियम या संकुलात उभे राहणार आहे. त्याचबरोबर महिला आणि बालविकास विभागाच्या राज्यभरातील अधिकाऱ्यांना मुंबईत हक्काचे विश्रामगृह या संकुलात उभारण्यात येणार आहे. याशिवाय महिला व बालकांच्या विविध विकासात्मक चळवळीसाठी कार्यरत असणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना देखील या विश्रामगृहाचा लाभ घेता येणार आहे. महापालिका आयुक्तांच्या गाडीवर ड्रेनेजचे पाणी ओतल्याच्या निषेधार्थ सकाळी महापालिकेत इंद्रभुवन समोर कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी काळ्या फिती लावून निदर्शने केली. निषेधाच्या जोरदार घोषणांनी परिसर दणाणून सोडला. दरम्यान याबाबत जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. सम्राट चौकाजवळ असलेल्या मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरात अनेक घरांमध्ये ड्रेनेजचे पाणी पसरते. महापालिकेत निवेदन द्यायला आले असता आयुक्त मीटिंगमध्ये असल्याने आयुक्त भेटणार नाहीत असे सांगण्यात आल्याने भीम आर्मी भारत एकता मिशनच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्तांच्या शासकीय गाडीवर ड्रेनेजचे घाण पाणी ओतल्याची घटना काल घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ सकाळी महापालिका आवारात इंद्रभुवन समोर महापालिकेचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी काळ्या फिती लावून निषेध नोंदवला. निषेधाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. काळ्या फिती लावूनच कामकाज करण्यात आले. याबाबत जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. महापालिकेचे अनेक अधिकारी कर्मचारी हे नागरी सेवा देण्यासाठी क्षेत्र पातळीत काम करतात. अशा प्रकारच्या लोकांमुळे आणि त्यांच्या कृतीमुळे मनोबल खच्ची झाले आहे. साहजिकच त्याचा परिणाम अधिकारी आणि कर्मचारी यांच्या कार्यक्षमतेवर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा अनुचित घटना वारंवार घडू नयेत म्हणून उचित पायबंद घालण्यात यावा. महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांना सुरक्षित वाटेल असे वातावरण निर्माण करावे असे या निवेदनात म्हटले आहे. यावेळी महापालिका उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक संचालक नगर रचना मनीष भिष्णूरकर, सामान्य प्रशासन विभागाचे अधीक्षक लक्ष्मीनारायण दोंतुल, मिळकत कर विभागाचे प्रमुख युवराज गाडेकर, अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक मूर्तुजा शहापुरे, सहाय्यक कामगार कल्याण आणि जनसंपर्क अधिकारी नितीन साठे, महापालिका आरोग्य निरीक्षक संघटनेचे अध्यक्ष शेषराव शिरसट, उद्यान विभागाचे अधीक्षक किरण जगदाळे, पर्यावरण विभागाचे प्रमुख अक्षय मोरे, युसीडी विभागाचे व्यवस्थापक समीर मुलाणी, मतीन सय्यद, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, अजून सहा कर्मचारी आणि अधिक मोठे आणि अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपायुक्त लोकरे कर्तव्यावर असणाऱ्या अधिकाऱ्यांबाबत असे प्रकार घडू नयेत. महापालिका कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या पदाला आणि महापालिकेच्या प्रॉपर्टीला धक्का लावणे ही गंभीर बाब आहे. आंदोलनाचा अधिकार सर्वांना आहे, पण ते विधायक मार्गाने असावे. घाण पाणी आज गाडीवर टाकले, उद्या आणखी काही विपरीत गोष्ट घडल्यावर काय करायचे? आमचा कोणत्याही व्यक्तीस विरोध नाही, तर मानसिक खच्चीकरण करणाऱ्या वृत्तीला आणि प्रवृत्तीला विरोध आहे, असे आशिष लोकरे म्हणाले. काल घडलेली घटना ही निंदनीय आणि खेदाची आहे. ज्यांनी हा प्रकार केला त्यांचा निषेधच आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावेल. आज केवळ गाडी आहे, उद्या अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांसोबत असा प्रकार घडण्याची देखील शक्यता आहे. स्वतःचे मोठेपण दाखवणाऱ्या प्रवृत्तीचा निषेध. यापुढे अशा व्यक्तींना पायबंद घालण्यासाठी पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात येईल, असे महापालिका आरोग्य निरीक्षक संघटनेचे अध्यक्ष शेषराव शिरसट यांनी स्पष्ट केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
याचबरोबर ही बातमीपत्र संपले. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.